पावसाबाबतची मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आली असून महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला. घाटमाथ्यावरील परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाची तीव्रता वाढणार असून पुढील 3 ते 4 तास पावसाच्या वेगाला चांगलीच गती मिळणार आहे. काही भागांमध्ये तुरळक प्रमाणात पाऊस पडणार आहे, तर काही भागांमध्ये ढगफुटी सदृश पावसाचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आला. ज्या भागांमध्ये हवामान खात्याकडून रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे त्या भागांमध्ये अतिवृष्टीचा पाऊस पडणार आहे. 10 जिल्ह्यांचा समावेश हवामान खात्याकडून सांगण्यात आलेल्या जिल्ह्यांमध्ये आहे. ढगफुटी सदृश पाऊस या जिल्ह्यांमध्ये पडणार, त्यामुळे नागरिकांना सतर्क राहावं लागेल. त्याचबरोबर हवामान खात्याकडून ज्या जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आला आहे त्यामधील काही जिल्ह्यांमध्ये पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता देखील आहे. धरणातील जलसाठ्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. पुढील 3 ते 4 तासामध्ये पावसाचा वेग अधिकच वाढणार आहे, त्यामुळे 10 जिल्ह्यातील नागरिकांना सतर्क राहावं लागेल. समुद्र सपाटीवरील वाऱ्याची द्रवणीय रेषा दक्षिण गुजरात ते कर्नाटक किनारपट्टीपर्यंत आहे, त्यामुळे कोकण, गोव्यासह मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये मुसळधार पावसाची बरसात होण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. पुढील 4 तासामध्ये या पावसाचा जोर वाढणार असून पावसाचा जोर वाढून पुढील 3 ते 4 दिवस असाच राहणार असल्याची शक्यता आहे. घाट परिसरामध्ये मोठ्या धोक्याचा इशारा देण्यात आला आहे. घाट परिसरातील भागांना हवामान खात्याकडून हाय अलर्ट जारी करण्यात आला. त्याचबरोबर महाराष्ट्रातील 10 जिल्ह्यांमध्ये हवामान खात्याकडून रेड अलर्ट देण्यात आला. कमी दाबाचा पट्टा 10 जिल्ह्यांमध्ये सर्वात जास्त सक्रिय झाल्यामुळे या जिल्ह्यांना अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. हा पाऊस मोठ्या प्रमाणात होणार असून ढगफुटी सदृश पावसाचा धोका या जिल्ह्यांना निर्माण झाला आहे. हवामान खात्याकडून सांगण्यात आलेल्या जिल्ह्यांना विशेष काळजी घ्यावी लागणार, कारण पावसाचा जोर पुढील 4 तासामध्ये वाढणार असून हाय अलर्ट देण्यात आलेला आहे. पावसाचा जोर सगळीकडे सारखाच नसणार आहे. काही भागांमध्ये तुरळक प्रमाणात पाऊस असणार आहे, तर काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. महाराष्ट्रातील काही भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आला. महाराष्ट्रातील काही भागांमध्ये थोड्याशा सरी बरसतील, तर काही भागांमध्ये ढग फुटल्यासारख्या अतिमुसळधार सरी बरसतील, असं वातावरण महाराष्ट्रामध्ये असणार आहे. त्यामुळे नागरिकांनो लक्षपूर्वक ऐका की कोणत्या जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पाऊस पडणार आहे, कारण ज्या जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पाऊस पडणार आहे त्या जिल्ह्यांना हवामान खात्याकडून रेड अलर्ट देण्यात आला. कारण पावसाचा जोर अचानकच वाढणार असून ढगफुटी सदृश पाऊस आज रात्रीपासून पडण्यास सुरुवात होणार आहे. नागरिकांना सतर्क राहावं लागेल, यामुळे हवामान खात्याकडून आधीच सूचना देण्यात आल्या आहेत. त्याचबरोबर ज्या जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीचा पाऊस पडणार आहे त्या जिल्ह्यांमध्ये आपत्कालीन पथकेही सज्ज करण्यात आली. बऱ्याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात धरणामधील जलसाठ्यामध्ये वाढ झालेली आहे. धरणातून विसर्ग करण्यात आला असून नदी नाले तुडुंब भरले आहेत. अशी परिस्थिती जिल्ह्यांमध्ये निर्माण झाली आहे. महाराष्ट्रातील मराठवाडा आणि विदर्भ भागातील काही जिल्ह्यांनाही अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आला.
कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात वादळी वारा सुटणार असल्याची शक्यता देखील हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली. कोकण विभागामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पावसाची तीव्रता वाढणार असून कोकणामधील जिल्ह्यांना हवामान खात्याकडून रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. हवामान खात्याकडून ज्या जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आलेला आहे त्या जिल्ह्यातील नागरिकांना विशेष काळजी घ्यावी लागणार आहे, कारण पुढील 3 ते 4 तासामध्ये पावसाचा जोर चांगलाच वाढणार असून पुढील 3-4 दिवस हा पाऊस असाच सुरू राहणार आहे. तर चला पाहूया कोणत्या जिल्ह्यांना हवामान खात्याकडून रेड अलर्ट देण्यात आला आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची बरसात होणार आहे. मुंबई शहरामध्ये मोठ्या प्रमाणात मुसळधार पावसाची बरसात पुढील 3 तासामध्ये होणार असून मुंबई शहराला रेड अलर्ट देण्यात आला. मुंबई शहरामध्ये पावसाचा वेग वाढणार असून पुढील 3 दिवस मुंबई शहरामध्ये अशाच पावसाच्या सरी बरसणार असल्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली. कमी दाबाचं क्षेत्र मुंबई शहरामध्ये तीव्र झाल्यामुळे मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात पावसाची बरसात होणार आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आली असून ठाणे जिल्ह्यामध्ये वादळी वारा सुटणार आहे. या वाऱ्याचा वेग जास्त असल्यामुळे हवामान खात्याकडून ठाणे जिल्ह्यातील नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आला. नाशिक जिल्ह्यामध्ये देखील मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. पुढील 3 तासामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये पावसाची तीव्रता मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. त्यामुळे नाशिक जिल्ह्यातील नागरिकांना विशेष काळजी घ्यावी लागेल, कारण या पावसाचा वेग अचानक वाढण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली आहे. पुणे शहरामध्ये मुसळधार पावसाची बरसात वर्तवण्यात आली असून पुणे शहरातील नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आला. पुढील 3 दिवस पुणे जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याला देखील हवामान खात्याकडून रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाची तीव्रता वाढणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आली. कोकण किनारपट्टी लगत असणाऱ्या भागांमध्ये मुसळधार पावसाची बरसात होणार असल्यामुळे नागरिकांना सतर्क राहावं लागेल. पुढचे 3 दिवस सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीचे असणार आहेत. पुढील 3 दिवस सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाची तीव्रता ही वाढतच राहणार आहे. परभणी जिल्ह्यांमध्ये विजांचा कडकडाट होणार असून मुसळधार पावसाची बरसात परभणी जिल्ह्यामध्ये होणार. परभणी जिल्ह्यामध्ये पावसासोबत वादळी वारा सुटणार असल्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली. त्याचबरोबर परभणी जिल्ह्यांमध्ये विजांचा कडकडाट होणार असल्यामुळे नागरिकांनी सुरक्षित ठिकाणी थांबावं अशा सूचना देखील प्रशासनाकडून दिल्या जात आहेत. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये वादळी वारा सुटणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कोकण विभागातील रत्नागिरी जिल्ह्याला मोठ्या प्रमाणात पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला. रत्नागिरी जिल्ह्यातील नागरिकांना विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. पावसाचं प्रमाण आज रात्रीपासून वाढणार असून रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त पावसाची नोंद होणार असल्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आज रात्रीपासून पावसाचा जोर चांगलाच वाढणार आहे. त्यामुळे रत्नागिरीमधील नागरिकांना काळजी घ्यावी लागेल. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची सर सुरूच राहणार. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडणार असून हवामान खात्याकडून दर्शवण्यात आलेल्या अंदाजानुसार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पुढचे 3 ते 4 दिवस असेच पावसाचे असणार आहेत. पुढील 3-4 दिवस कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पाऊस चांगलाच जोर धरणार असून कोल्हापूरमधील नागरिकांना काळजी घ्यावी लागेल, कारण या पावसामध्ये विजांचा कडकडाट मोठ्या प्रमाणात होणार आहे.
सातारा जिल्ह्यामधील घाट परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली असून सातारा जिल्ह्यामध्ये पावसाचा वेग चांगलाच वाढणार आहे. मोठ्या प्रमाणात पावसाची बरसात सातारा जिल्ह्यामध्ये होणार आहे. बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झालेला सायक्लोनिक सर्क्युलेशनचा प्रभाव सातारा जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त पडणार असून सातारा जिल्ह्यामध्ये कमी दाबाचं क्षेत्र तयार होऊन सातारा जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची बरसात होईल. रायगड जिल्ह्यावर देखील मोठ्या प्रमाणात पावसाची बरसात होणार आहे. रायगड जिल्ह्यांमधील नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. पावसाचा वेग वाढणार असून ढगफुटी सदृश वातावरण रायगड जिल्ह्यामध्ये तयार होण्याची शक्यता आहे. पसरट ढग रायगड जिल्ह्यामध्ये तयार होऊन मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीचा पाऊस रायगड जिल्ह्यामध्ये होऊ शकतो. त्यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. हवामान खात्याकडून ज्या 10 जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आलेला आहे त्या 10 जिल्ह्यांमधील नागरिकांना विशेष काळजी घ्यावी लागणार आहे, कारण पावसाचा वेग चांगलाच वाढणार असून ढगफुटी सदृश पावसाची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली आहे. या पावसामध्ये मोठ्या प्रमाणात विजांचा कडकडाट होणार आहे, त्यामुळे नागरिकांना सतर्क राहावं लागेल. त्याचबरोबर वादळी वारा देखील या पावसामध्ये सुटणार आहे. वादळी वारा सुटल्यावर घरावरील पत्रे उडणे, झाडावरील फांद्या पडणं अशा बऱ्याच घटना घडू शकतात. त्यामुळे वादळी वारा सुटल्यावरती नागरिकांनी सुरक्षित ठिकाणी थांबावं. त्याचबरोबर हवामान खात्याकडून ज्या 10 जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आलेला आहे त्या जिल्ह्यातील नागरिकांनी कामाव्यतिरिक्त अजिबात घराबाहेर पडू नका, कारण या पावसामध्ये विजांचा कडकडाट ही मोठ्या प्रमाणात होणार आहे. त्याचबरोबर वादळी वारा देखील सुटणार आहे. या वाऱ्याचा वेग जास्त असणार आहे, त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावं. या वाऱ्याच्या वेगाबरोबरच पावसाची बरसात ही मोठ्या प्रमाणात होणार. ढगफुटी सदृश पाऊस या 10 जिल्ह्यांमध्ये पडणार आहे, त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावं. प्रशासनाने दिलेल्या आदेशांचं पालन करावं.